नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज तारीख आहे 12/10/2025. मी आता सफरचंद खातोय. हे बघा, छोटं सफरचंद केळं ते मी खातोय आता. तर मला हे सांगायचं आहे की मागच्या महिन्यामध्ये मी एक व्हिडिओ काढला होता, पावसाळ्यामध्ये काढला होता. आम्ही ज्या ठिकाणी राहतो ना त्याच्यात थोडंसं पुढे ट्रेन वगैरे जाते, रेल्वे वगैरे, ते कलवा साईड वगैरे आहे. तर त्या ठिकाणी पावसामध्ये खूप झाडं झुडपं तयार झाली ना, खूप म्हणजे हिरवं हिरवं झाडे झाली सगळी. पावसामुळे सर्व काही भिजलं, म्हणजे रोड वगैरे सगळं, जमीन, त्याच्यानंतर तळे वगैरे, पूर्ण तलाव आपण बोलतो ते पण पूर्ण भरलं होतं. तर चला त्याच्यावरती व्हिडिओ मी तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून शेअर करा आणि तुमची मित्रमंडळी जे असतील त्यांना पण दाखवून शेअर करा सांगा. ते बघा झाडे कशी हिरवी हिरवी दिसतात. ते खडी पण टाकली आहे त्या ठिकाणी. झाडं सगळे हिरवं हिरवं झालेलं आहे. पाठीमागे पण डोंगर पण दिसतो. बघा पूर्ण हिरवं हिरवं झालेलं आहे. पाऊस खूप पडला ना, त्याच्यामुळे सगळं ते हिरवं हिरवं झालं आहे. रस्ता पण ओला झालेला आहे. पुन्हा चालत चालत व्हिडिओ बनवलेला आहे मी. बघा काही लोक चालतात कशी, हा ते बघा पूर्ण झाडं वगैरे, मोठी झाडं, छोटी झाडं, गवत वगैरे सगळं पावसामुळे कशी फुलून दिसतात. म्हणजे त्यांना आता काय टेन्शनच नाही, पाणी भरपूर भेटलं ना, मग त्यांची आता मजा. कसं मस्त दिसतं. सगळी ह्याची झाडं आहेत ती, काय बोलतात त्याला ते एरंडाची झाडं बोलतात ना, ते बारीक बिया असतात आतमध्ये, त्याचे पण झाडे सगळे. ते बघा सगळं कसं हिरवं हिरवं झालेलं आहे. यावेळेस पावसाने खूप जबरदस्त एंट्री केली. मे महिन्यामध्ये सुरुवात केली पावसाने आणि मे, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर आणि ऑक्टोबरपर्यंत थोडासा पडला. थोडं 4-5 तारखेपर्यंत पडला फक्त. पण जबरदस्त हा म्हणजे जबरदस्त प्रॉब्लेम करून ठेवला होता पावसाने. खूप लोकांचे नुकसान पण झाले. आज झाडं वगैरे सगळे पावसामुळे खूप खुश दिसतात, म्हणजे खुश पण असतात ते. मग कसं हिरवं हिरवं दिसतं सगळं. हे बघा, रोडच्या बाजूला कंपाऊंड पण आहे. त्या कंपाऊंडवरला पण वेली वगैरे सगळं लटकून आहेत बघा. ते सगळे वेली वगैरे. तळं बघा, हे तलाव पूर्ण पावसाच्या पाण्याने पूर्ण भरलेले बघा. मच्छी वगैरे त्यांची मजा आता. ते बघा कसं पूर्ण भरलेलं आहे. बघा कसं भरलेलं सगळं, पूर्ण हिरवं हिरवं झालेलं आहे. बघा हे पण तेच आहे, खूप मोठे तळ आहे ते. गणपती विसर्जनला पण त्या ठिकाणी यूज, त्या तलावाला यूज करतात. हा बघा, म्हणजे दोन्ही साईडला एक तळ आहे ना, त्याच्या आहे ते. त्या साईडला पण आहे आणि या साईडला पण आहे. म्हणजे रस्ता जो आहे ना, रस्त्याच्या लेफ्ट साईडला पण आहे आणि राईट साईडला पण आहे. असं आहे तलाव. <clears throat> तळं त्याला आपण मराठीमध्ये तलाव बोलतो, तलाव. बघा झाडं वगैरे बघा कशी मस्त टवटवीत झालेत पावसामुळे. बघा कसं हिरवं हिरवं दिसतंय. त्यामुळे डोंगर पण दिसतंय कसं बघा, थोडं काळं काळं दिसतंय. त्यावर ते पण तळ आहे बरं का. हा, ते बघा तिथलं काय. हा बघा झाडे कशी मोठी झाली.
रस्ता वगैरे पण पूर्ण भिजला होता पावसाने. थोडा मध्ये मध्ये पाऊस पण येत होता. बोललो आपल्या मित्रांना हे पावसामुळे झाडं सर्व हिरवी हिरवी झाली ना, आपल्या मित्रांना दाखवूया बोललो. बघा कशी थंड हवा वगैरे येते ना, त्याच्यामुळे थोडी झाडं हलतात. हे बघा. हे बघा, हे तलाव आपलं. ते बघा पलीकडे ही पट्ट्या पट्ट्या दिसतात ना, ते रेल्वे स्टेशन आहे.
क्योंकि वो
पूर्ण भरलेले ते तलाव. पाऊस नसला का मग ते अर्ध होतं, मग त्याच्यामध्ये मच्छी वगैरे असते ना, ते जास्त ते मच्छी वगैरे जास्त टिकून राहत नाही. मग पूर्ण भरले ना पावसामध्ये मच्छ्या बरोबर आतमध्ये तयार होतात. आणि मग ते मच्छीचा वास जर बाहेर आला ना, समजायचं मच्छीचं प्रमाण खूप वाढलं असं आहे. मला पण ते माहिती नव्हतं, मग मला एका मित्राने सांगितलं असं असं प्रॉब्लेम, वास आला ना समजायचं मग मच्छी खूप तयार झाली, त्याच्यामध्ये तसं वास येतो. बघा मुलं कशी चालले शाळेमध्ये बॅग घेऊन.
इधर नहीं करते रे.
बघा झाडं कशी नाचतात. पाऊस पडला ना खूप, म्हणून झाडं नाचतात. हे बघा रस्ते वगैरे कसे खड्ड्यामध्ये. रिक्षावाला पण रिक्षा पळवतोय. एक रिक्षा गेली पळून गेली, दुसरी पण पाठून आली, त्याच्या अजून पाठून रिक्षा ते पण गेली. म्हणजे त्यांची शर्यत लागली रिक्षांच्या. बाईकवाला पण हात कमी केला बघा, तो पण आपला मित्र आहे.
ही रिक्षा आली. बघा कसं दिसते हिरवं हिरवं गवत, मोठमोठी झाडे, छोटी छोटी झाडे, सगळी हिरवी हिरवी झालेली आहे. बघा कशी लोक फिरतात थोडी थोडी. वरती ढग बघ कसे काळे काळे दिसतात. Okay okay.